इतिहास लेखनाचा जनक असं कुणाला म्हणता येईल? वॉल्टेअर, रेने देकार्त, लिओपॉल्ड रांके का कार्ल मार्क्स? भारतातील कोरीव लेखांची सुरुवात यांच्या काळात होते. सम्राट कनिष्क, चंद्रगुप्त, सम्राट हर्षवर्धन का सम्राट अशोक? भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कुठे आहे? दिल्ली, कलकत्ता, मुंबई की चेन्नई? तर या तिन्हींची उत्तरं प्रत्येक विद्यार्थ्यांना कमेंट सेक्शनमध्ये लिहायचे. बघूया योग्य उत्तर कोण सांगते. त्याच्यानंतर बघा, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा. केरळ मुडियेट्टू विधिनाट्य, मणिपूर छाऊ नृत्य, जम्मू आणि काश्मीर बौद्ध मंत्र पठणाची परंपरा, राजस्थान कालबेलिया लोकसंगीत. त्याच्यानंतर दुसरं बघा, Rene Descartes Discourse on the Method, Leopold von Ranke The Secret of the World History, Michael Foucault Das Kapital, John William Friedrich Hegel Reason in the History. तर ह्या सर्वांची काय करायचे तुम्ही, आणखीन एक आहे तिसरा यातलं, सॉरी, वाणभट्ट Harshcharit, Kalan Rajatarangini, Jyotirao Phule The Untouchable, Doctor Babasaheb Ambedkar Who Were the Shudras. तर ह्यातली काय करायचे, चुकीची जोडी ओळखायची. तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट करा चुकीची जोडी कोणती. आता बघा, सूचनेनुसार कृती करायची. संकल्पचित्र पूर्ण करा. कोणत्याही चार राष्ट्रवादी इतिहासकारकांची नावं लिहायचे. भारतीय सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळे, कुठलीही चार वारसा स्थळे लिहायचे भारतातील. नियतकालिके, कोणतीही चार नियतकालिके लिहायचे. या तीन पैकी दोन कृती पूर्ण करायच्या. तिन्हीची पण तयारी करून ठेवा. परीक्षेत एखादा विचारणार तिथं. टिपा लिहा, कोणत्याही दोन टिपा लिहायच्या. तयारी करताना तिन्हीची करायची. आकाशवाणी, वंचितांचा इतिहास आणि द्वंद्ववाद. आता बघा पुढे प्रश्न तिसरा, विधाने सकारण स्पष्ट करा. योग्य कारण द्यायचं, ऐतिहासिक कारण. बखर हा ऐतिहासिक साहित्यातला एक महत्त्वाचा प्रकार आहे. अनेक विषयांच्या संशोधनात इतिहास संशोधनाची पद्धत उपयुक्त ठरत असते. फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हणतात. यातील कोणत्याही दोन्हीचं कारण लिहायचं आहे. परीक्षेत तिन्हीची सुद्धा तयारी योग्य प्रकारे करा.
आता बघा, दिलेल्या उतार्याचं वाचन करा आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. या उतार्याचा हवं तर स्क्रीनशॉट मारून घ्या. आता प्रश्न क्रमांक 1 बघा, ॲनल्स प्रणाली कुठे उदयास आली? कोणत्या देशाच्या इतिहासकारकांनी ॲनल्स प्रणाली सुरू केली? ॲनल्स प्रणालीमध्ये कोणकोणत्या विषयांचा अभ्यास करणे महत्त्वाचे मानण्यात येऊ लागले? तर ह्या सर्वांची उत्तरं द्यायचे. प्रश्न क्रमांक 5 बघा, पुढील विधानांची सविस्तर उत्तरे लिहायचे. कोणतेही दोन, तयारी करताना तिन्हीची करा. मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? इतिहासाच्या साधनांचे जतन व्हावे यासाठी किमान 10 उपाय सुचवायचे. आधुनिक इतिहास लेखनाची 4 वैशिष्ट्ये कोणती? आता बघा, राज्यशास्त्राचा विभाग. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कुणाची नेमणूक झाली? Doctor Rajendra Prasad, Sukumar Sen, T N. Seshan, M S. Gill. यापैकी कुठला योग्य आहे? तो लिहायचं. लोकशाहीचा गाभा म्हणजे प्रौढ मताधिकार, राखीव जागांचे धोरण, सत्तेचे विकेंद्रीकरण का न्यायालयीन निर्णय? यापैकी योग्य कुठला आहे ते ह्या दोन्हीची उत्तरं सुद्धा कमेंट करा. पुढील विधानांपैकी चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करायचं. निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करू शकते, लागू करते. भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. माहितीच्या अधिकारामुळे कारभारातील गोपनीयता वाढली आहे. तर ह्या तिन्हींची कारणं स्पष्ट करायचे. चूक आहे की बरोबर आहे ते सांगायचं आणि मग कारण द्यायचं त्याला. आता बघा, प्रश्न 8, पुढील संकल्पना स्पष्ट करा, कोणतीही एक. तयारी करताना दोन्हीची करायची, मध्यावधी निवडणुका आणि माहितीचा अधिकार. त्याच्यानंतर बघा, महिला संरक्षणासाठी झालेले कायदे. तर बघा, हे महिला संरक्षणासाठी कोणकोणते कायदे झालेत ते लिहायचे. निवडणूक आयोगाची कार्य कोणती ते लिहायचे, 4 कार्य. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. मुक्त व न्याय्य निवडणुका घेण्यासाठी निवडणुकात सुधारणा स्पष्ट करा. कशा कुठल्या कुठल्या सुधारणा आहेत त्या स्पष्ट करायच्या. कोणतेही एक, तयारी दोन्हीची करायची. सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करण्यासाठी शासनाने केलेले प्रयत्न लिहायचे. परीक्षेत पैकी एक लिहायचं, तयारी दोन्हींची करा. अशा प्रकारे हा इतिहासाचा 40 गुणांचा पेपर झालेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण भूगोल विषयाचा बघूया. 10वीचे सर्व महत्त्वाचे सर्व प्रश्नपत्रिका खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येकाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.